नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी श्वेता. तर आज NagPanchami आहे, तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर मी आज पुरणपोळीचा बेत केलाय. तर पुरणाचा स्वयंपाक चाललाय. पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की थोडंसं घाईच असते, तेच चाललंय आता. बऱ्यापैकी म्हणजे डाळ वगैरे शिजवून घेतली मी, सकाळी नाश्ता झालाय आणि बरंच राहिले आता काम, मसाला वगैरे तयार करायचंय, तेच चाललंय स्वयंपाक. आणि आज थोडंसं म्हणजे जास्त काम असल्यामुळे ब्लॉगला मग मी थोडंसं उशिरा स्टार्ट केलं. गावाकडे आमच्या NagPanchami सण असा पुढे म्हणजे आठवडाभर आहे, तर त्या आठ सणाच्या एक आठवडाच आधी रात्रीच्या वेळेला सगळ्या बायका गावातल्या जमा होतात आणि रात्री झिम्मा फुगडी नंतर गोल फिरून एकमेकाच्या हातात हात असं पकडून गाणे म्हणतात. आणि पुढे NagPanchami हा सण आठवडा आठवडाभर पुढेच असतो आणि त्या आठवड्याच्या म्हणजे अगोदरच हा सण साजरा म्हणजे सुरू असते तिथून. आणि मग नागपंचमीच्या दिवशी असंच पुरणाचा स्वयंपाक तर सगळ्याच्या घरी असतोच गावाकडे आणि असा साजरा करतात त्या. आता इकडं तर तसं काही नाही, पण तिकडं आमच्या गावाकडे असं साजरा केला जातो.
तर तयारी चालली आहे मध्ये तयारी चालली आहे माझी किचनमध्ये इथं. तर पुरण पण शिजलंय, बाकीची थोडीफार तयारी करून पण घेतली मी. पीठ पण मळून घेतले. पीठ भिजेल आणि भिजल्याच्या नंतर थोड्या वेळानं पोळ्या पण छान होतील त्याच्या, म्हणून मी ठेवले पीठ भिजवायला. तर गूळ कट करून घेते मी, तर गुळाचाच वापर करणार आहे. म्हणजे पोळ्या बनवण्यासाठी मी गुळाचाच वापर करते. गुळामुळे पोळ्या मऊ होतात आणि चवीला पण छान लागतात आणि पोळ्या बनवते वेळी PuranPoli फुटत नाही, त्याच्यामुळे मग मी गुळाचाच वापर करते. आता डाळ पण शिजली, हरभऱ्याची डाळ. आता इकडे ठेवले कुकरमध्ये, मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे पुरण मी. श्रेयाचं मध्ये चाललंय, तिलाही गुळ खायला आवडतो. तर बघा इथं डाळ पण पूर्ण पाणी आटत आले त्याच्यातलं. गूळ टाकण्याच्या नंतर त्याला सारखं मिक्स करत राहावं लागतंय, एकतर बुडायला लागणार नाही आणि छानपैकी त्याचं ते गुळाचं पाणी जे झालेलं होतं ते पण चांगलं शिजेल डाळीमध्ये. तर ते पण होत आलं इकडं. लगेच मी इथं भात पण लावणार आहे. भात पण इकडं दुसऱ्या गॅसवरती शिजेल आणि इकडं पुरणाचं पण झालंय आणि तिकडं भात शिजेल. पुरण झाल्याच्या नंतर मी लगेच घरटून घेणार आहे. पुरण हे गरम गरमच घरटलं तर ते घरटते वेळी सोपं जाईल, नाहीतर थंड झाल्याच्या नंतर ते पटकन होत नाही, पुरण चाळणीच्या खाली येत नाही, म्हणून थोडंसं गरम असल्यावरच मी घरटून घेते. तर पुरण गरम आहे थोडंसं, एक पाच मिनिट ठेवून दिले मी तिथं बाजूला. पुरण थोडंसं थंड झालं की, थंड म्हणजे पाच मिनिट ठेवले मी, तर ते बी तेही लगेच मी चाळणीतून त्याला काढून घेणार आहे.
पुरण काढून घेणार आहे. आणि इथं कढीची पण तयारी करून घेते मी लगेच. कढी मी टोमॅटो भाजायला ठेवले तव्यावरती, त्याला थोडंसं तेल टाकून त्याला थोडंसं जरा लालसर भाजून घेणार आहे टोमॅटो. आणि लसण मोठं मोठं ठेचून ठेचून घेते मी फोडणीसाठी. फोडणीची तयारी चालली आहे माझी इथं. तर लगेच फोडणी करते. कढईमध्ये करणार आहे मी कढी, कढी किंवा आमटी. <laughs> तर चालली आहे माझी तयारी. कढई पण इकडे गरम झाली आहे. आणि टोमॅटो जे तेलामध्ये मी थोडंसं लालसर करून घेतली होती ती आता कट करून घेते. मिक्सरमध्येच काढून घेणार होती मी त्याला, पण माझं मिक्सरचं भांडं छोटं ते मधलं थोडंसं काहीतरी खराब झाले, त्याच्यामुळं मग मा त्याची प्युरी चांगली व्हावी म्हणून मग मी हे आपलं ते चहामध्ये अद्रक टाकायची खिसणी असते ना, त्याच्यानं बारीक प्युरी करून घेते. त्याच्यानं छान प्युरी होते. कधी कधी पटकन आपल्याकडे लसण अद्रक काढलेलं नसते, त्याच्या त्यावेळी मग मी याच्यानंच खिचडीला किंवा कोणत्याही भाजीला अद्रक आणि लसण खिसून घेतलं की तेवढं फोडणीपुरतं होतंय ते. म्हणून कधी कधी मी याचा वापर करते. तर आता इथं फोडणी देणार आहे मी कढीला. तेल गरम झालंय, थोडीशी जिरे टाकले फोडणीसाठी. लसणाची फोडणी देणार आहे मी. लसूण, कढीपत्ता आणि अद्रक आणि लसूण त्याची पेस्ट करून घेतली होती, ते थोडंसं टाकणार आहे. आणि हे सगळं मिक्स करून घेते तेलामध्ये. लसूण चांगलं लालसर झालं की मग लाल लालसर झाल्याच्या नंतर लगेच इथे टोमॅटो टाकून घेणार आहे, टोमॅटोची प्युरी. तेच चाललंय आता. फोडणी देते. फोडणी दिल्याच्या नंतर मग बाकीचं पुरण पण लगेच मी घरटून घेणार आहे. हम्म, श्रेयाचं चाललंय इथं मध्ये मध्ये <laughs> काय बाई काढणं पसारा. <laughs> इथं कढीला फोडणी देते मी. कढीमध्ये चिंच पण छान लागते. जी पिकलेली चिंच असते ना आपली, ती पण त्याला एक पाच ते दहा मिनिटं पाण्यामध्ये ठेवून पुन्हा मग त्याचा गाळ रस काढायचा त्याचा आणि चाळण्यामधून चाळून त्याचा रस कढीमध्ये टाकायचा. त्याच्याने छान आंबट चव येते, ती पण कढी छान लागते. मग कधी कधी मी टोमॅटोचा वापर करते, कधी चिंचेचा वापर करते. मसाले तर आपले घरातलेच असतात, तेच मी थोडे थोडे वापरणार आहे. इथं मी वा थोडासा मसाला टाकलाय तो काय म्हणतात लसूण आणि लसूण आणि अद्रक, नाही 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 लसूण आणि कांदा मसाला हा टाकला आहे. आणि तेच आता टोमॅटो थोडेसे मध्ये जे राहिलेले आहेत त्याला स्मॅश करून घेते. आणि लगेच मी तर पाणी येळून घेतले होते त्याचं, डाळ शिजल्याच्या नंतर, पुरण शिजल्याच्या नंतर जे पाणी येळून घेतले होते तेच पाणी मी फोडणीला टाकणार आहे. तर मला इथं थोडंसं जास्त वाटतंय पाणी, म्हणून मी मला जेवढं लागतंय तेवढं वापरले त्याला आणि बाकीचं ठेवून दिले.
तर इथे मी चवीनुसार मीठ हे ते सगळं टाकून घेते. मसाल्याचाही जास्त वापर केला नाही, हवं त्या मसाल्यामध्ये मी करून घेतले.
स्वयंपाक झाला, आता फक्त पोळ्या राहिल्यात माझ्या. आमटी करून घेतली, नंतर पीठ आधीच मळलेलं होतं मी आणि भात पण झाला. आता पटपट गरम पोळ्या बनवायच्या आहेत आणि पुरण पण घरटून घेतले मी. झालंय सगळं, पुरण थंड व्हायला ठेवले. पुरण गरम गरम केले की पोळ्या फुटतात ना, म्हणून फॅनला पसरवून ठेवले थंड व्हायला. तर सगळं झाले, मी जवळून दाखवते आमटी तुम्हाला. आमटी कढी तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला, पुरणपोळीचा जेव्हा स्वयंपाक असतो ना तेव्हा आमटी कढी दोन्ही म्हणतात आमच्याकडे. तर दाखवते ही आमटी. नंतर इकडे भात झालाय आणि पीठ पण मळून ठेवलं होतं मी, आता भिजलंय चांगलं. आणि पुरण ठेवलंय ह्याला भिजवायला. आता भजे करायचे का नाही ते चाललंय. काय हो भजे खायचे का? हा हा थोडेसे करते. मग भूक लागली का?
हम्म.
हम्म किती
लय.
लय लागले का? नाश्ता झाला होता आमचा सकाळी, आता वाजले दोन अडीच वाजलेच वाटतं. पटकन आता पोळ्या बनवायच्या, पुरण पण थंड होते. आणि इकडं ऑफिसचं काम चालू आहे यांचं. पाऊस चालूच आहे बाहेर. आमच्याकडे म्हणतात पंचमीला झड लावते पाऊस, है का नाही असं म्हणतात ना. कामात बिझी आहे ते. तर पाऊस चालूच आहे पंचमीच्या दिवशी, तर नागपंचमीच्या दिवशी तर पाऊस असतोच. तसं आता तसं तर आता रोजच चालू आहे पाऊस, पण आज सकाळपासून असा आभाळ पण आहे आणि बऱ्यापैकी पडला सकाळी. बाहेरचं वातावरण दाखवते थोडंसं, थांब. हॉलमध्येच ठेवलंय सगळं हे आपलं कपड्याचं हे ते. पाऊस चालू आहे म्हणून चालूच आहे पाऊस. आणि सणाच्या दिवशी पुरणपोळी हे ते केलं की जरा छान वाटतंय ना. एकतर पुरणपोळी हे आवडीनं खातातच आमच्या इथं, आणि सणाच्या दिवशी भरून वाटतंय पुरणपोळी केलेलं. तेच आईचा फोन आला होता आत्ता, विचारत होती की पुरणपोळी बनवली का, तर मी म्हणलं हो बनवले. तेच छान पण वाटतंय आणि आवडते पण खायला पुरणपोळी. बाकीचा सण म्हणजे खीर वगैरे हे ते केलं की असं सणासारखं वाटत नाही, म्हणून पुरणपोळीचा हा बेत असतोच आमच्या इथं. आता लगेच रक्षाबंधन येते बघा, आता रक्षाबंधनला लगेच आता थोडासाच गॅप आहे ना, मग लगेच आता पुरणपोळी पुरणपोळी मागं पुढं होईल, गोड होईल जास्त. म्हणून आता भाऊ भाऊ पण येईल माझा, म्हणजे काकूचा मुलगा येईल का नाही कळेलच आता बघू. तर त्या दिवशी असंच पनीरची भाजी वगैरे काहीतरी खीर वगैरे बनवायचा प्लॅन चाललाय माझा. तर चला मग आता पुरणपोळी बनवून घेते.
पोळ्या करायला घेतलेत मी आता, बाकीचं सगळं झालंय माझं आणि भजे पण राहिलेत. म्हणलं आता आधी पोळ्या करून घ्यावं, मग सगळ्यात लास्टला भजे करून घ्यावेत गरम गरम. मग आता पोळीची तयारी चालली आहे माझी. सुरुवातीची पहिली पोळी झाली, ती थोडीशी फुटली बघा. <laughs> थोडंसं पहिले पहिली पोळी होतेच तशी, मग बाकीच्या छान झाल्या होत्या पोळ्या. तेच पुरण पण थंड झाले, पीठ पण छान भिजले. तर आता इकडे पोळी लाटून मी एक टाकली आहे तव्यावरती आणि लगेच इकडे दुसरा उंडा भरून घेते. <clears throat> आमच्याकडे उंडा भरण्याचं हेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? <laughs> तर इथं भरून घेते मी उंडा. पुरणपोळी बन बनवताना दोघी जण असलं की पटपटपट होते, म्हणजे बाकीचा स्वयंपाक होतो, पण पुरणपोळी असले की एकानं उंडा भरणं आणि एकानं लाटणं, हे दोघींना केलं की मग झटपट पोळ्या होतात, काहीच वेळ लागत नाही. आता तिकडे आमच्या गावाकडे तसंच असतंय की माहेरी माझ्या काही असं म्हणजे मोठा सण वगैरे असला की पुरणाचं जास्त प्रमाण असते ना, मग तिथं त्यावेळी माझ्या माझी मोठी काकू छोटी काकू अशा दोघी बसतात. एक जण पुरणपोळी म्हणजे एकानं उंडा भरून दिला की पटपटपट लाटायला सोपंही जातं आणि लवकर पण होतात पोळ्या. आणि अशा प्रकारे आमच्या गावाकडे म्हणजे दोघी दोघी मिळून बनवलं जाते. तर तेच व्हिडिओ बनवता बनवताना त्यांची आठवण झाली मला. <laughs> तर चाललंय माझं इथं हेच पटपटपट करून घेते.
भज्याची तयारी करते मी. आता पीठ पण भिजवून घेणार आहे. इथं कांदा बारीक चिरून घेतलाय, बाहेर पाऊस पडतोय. आता गरमागरम भजे तर इथं तयारी केली आहे मी. तयारी म्हणजे ते पीठ घेतले थोडंसं, एक वाटी असेल, मोठी एक वाटी हरभऱ्याचं पीठ.
आहे आहे, ठेवलंय ठेवलंय बॉम्ब.
तेल पण इकडं गरम करायला ठेवलंय. आणि कढीपत्ता चिरून घेते बारीक, एकदम बारीक चिरायची. आता थोडासा हा फ्रेश नाही कढीपत्ता, त्याच्यामुळं चिरायला थोडंसं मला हे झालं.
हो हो हो, हरकत नाही. मी ड्रॉइंग बघून घेतो. एक सिंगल ड्रॉइंग बघून घ्यायचं हे तर आहे नंबर सांगायचा.
एक बारीक चिरून घेणार आहे. हिरवी मिरची तिखट आहे जास्त, आणि लाल मिरची पण टाकणार आहे ना ह्याच्यामध्ये, म्हणून मग एकच हिरवी मिरची
हो हो हो, मी मी येतो. एक एक मिनिट हा, मी चेंज करतो.
एवढं घेतले मी. कांदा, कढीपत्ता आणि एक हिरवी हिरवी मिरची,
हा, आता येतोय का आवाज माझा स्पष्ट? Yes yes.
थोडीशी हळद,
चालतंय.
अर्धा चमचा टाकले हळद, थोडंसं लाल मिरची पावडर, हिरवी पण टाकले त्याच्यामुळे लाल एक मोठा चमचा टाकले, मीठ चवीनुसार, ओवा टाकणार आहे थोडासा, ओव्यानं छान लागते टेस्ट. आणि हरभऱ्याचा आहे त्याच्यामुळे जरा ओवा पोटासाठी साफ असतो, थोडासा ओवा आणि थोडासा सोडा टाकणार आहे, चुटकीभर सोडा, अर्धा चमचा. सगळं मिक्स करून घेते. पाणी थोडंसं टाकून, तेल पण तापलं इकडं गरम.
स्वयंपाक झालाय, आता जेवण वगैरे करायचंय. श्रेया केलॉग्स खात बसले, तर आता तिला पुरणपोळी जेवायला देणार होते, तर तिनं मध्येच काढले ते केलॉग्स. आता गोड खाल्ल्याच्या नंतर तिला तर पोळी जाणारच नाही, आता तिला तिखटच देणार आहे जेवायला मी. आणि कसा साजरा झाला तुमचा नागपंचमी नागपंचमीचा सण हेही कमेंट करून सांगा. मेहंदी काढलीत का नाही तुम्ही हातावर, काय काय खरेदी, बांगड्या वगैरे, ड्रेस, साडी हे तर असतंच आपल्या लेडीज लोकांचं. मेहंदी मी काढणार होते रात्री, पण काढले नाही, श्रेयाच्या हातावर काढले आणि नंतर मग मी काढून घेणार होते. थोड्या वेळ तिनं ती कोण घेऊन बसली होती श्रेया, आणि तिचं ते जास्त एकावर एक एकावर एक ती मेहंदी अशी जास्त हे करत होती, वेस्ट घालत होती मेहंदी, म्हणून मी थोडा वेळ लपावून ठेवले होते, तर ते मला नंतर सापडलाच नाही कोण. बघू आता आज काढेल मी डिझाईन. तर व्हिडिओला इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.